नमस्कार मित्रांनो, तर राज्यातील रेशन कार्डधारकांसाठी मोठी बातमी आहे. आता जुने कागदी रेशन कार्ड बंद होणार का? सरकार देणार आहे QR code असलेले स्मार्ट रेशन कार्ड. आज आपण पाहणार आहोत 11 फेब्रुवारी 2026च्या महत्त्वाच्या शासन निर्णयामध्ये नेमकं काय सांगितलं आहे. तर हा शासन निर्णय महाराष्ट्र शासन यांच्या अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाकडून काढण्यात आला आहे. दिनांक 11 फेब्रुवारी 2026 आणि अंदाजित खर्च आहे 48 कोटी रुपये. तर हा निर्णय का घेण्यात आला? तर 30 डिसेंबर 2024 रोजी मुख्यमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत विभागाच्या 100 दिवसांच्या कार्यक्रमास मान्यता देण्यात आली. जुने रेशन कार्डे अकागदी असल्यामुळे खराब होतात, हरवण्याची शक्यता जास्त, बनावट वापराची शक्यता, म्हणून राज्यातील सर्व लाभार्थ्यांना स्मार्ट रेशन कार्ड म्हणजे QR कोडसह देण्याचा निर्णय घेण्यात आला. तर कोणाला मिळणार स्मार्ट रेशन कार्ड? तर या निर्णयानुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील AAY म्हणजे अंत्योदय अन्न योजना आणि PHH म्हणजे प्राथमिकता कुटुंब आणि APL शेतकरी योजना या योजनेतील लाभार्थ्यांना स्मार्ट कार्ड दिले जाणार आहे. म्हणजेच राज्यातील लाखो नागरिकांना याचा लाभ मिळणार आहे. नंतर प्रक्रिया कशी होणार? तर सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणीकरण प्रकल्पांतर्गत हे काम होणार. ई निविदा म्हणजे ई टेंडर पद्धतीने प्रक्रिया होणार. महा ई टेंडर पोर्टलद्वारे पारदर्शक पद्धतीने कंत्राट दिले जाणार. नंतर आर्थिक तरतूद पाहूया. तर या प्रकल्पासाठी अंदाजे रुपये 48 कोटी रुपये खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. हा खर्च राज्य योजनेअंतर्गत सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणीकरण या निधीतून केला जाणार आहे. तर स्मार्ट रेशन कार्डचे फायदे पाहूया. तर QR कोडमुळे जलद जलद पडताळणी, बनावट कार्डांना आळा, रेशन वितरणात पारदर्शकता, डिजिटल व सुरक्षित प्रणाली आणि हरवण्याची शक्यता कमी. तर मित्रांनो, हा GR Maharashtra शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध आहे. तर राज्यातील रेशन व्यवस्थेला डिजिटल आणि पारदर्शक बनवण्यासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. लवकरच राज्यातील सर्व पात्र नागरिकांना QR code असलेले स्मार्ट रेशन कार्ड मिळणार आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला या GRची PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही या GRची PDF घेऊ शकता. आणि हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या GR अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.